नमस्कार, मी ॲडव्होकेट सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. लग्नानंतर जर शारीरिक संबंध झालेच नाही तर किती दिवसात घटस्फोट मिळतो, काय म्हटलं आहे कायद्यामध्ये, कायदा काय सांगतो याबद्दल, या विषयावर मी आज बोलणार आहे. अनेकदा लग्न होतात पण काही कारणांमुळे त्यांच्यामध्ये कुठलेच संबंध होत नाहीत. कारणं काही असू शकतात. कदाचित ज्याच्याबरोबर लग्न झालेलं असतं त्या मुलाचं दुसऱ्या कुठल्या तरी मुलीवर प्रेम असेल किंवा त्या मुलीचं दुसऱ्या कुठल्या तरी मुलावर प्रेम असेल आणि त्यामुळे लग्न जबरदस्तीने जर लावून दिलं गेलं असेल आणि म्हणून त्यांच्यामध्ये जर काही संबंध येत नसतील तर काय करायचं? अशा वेळेला घटस्फोट मिळू शकतो का? जर समजा शारीरिक संबंध झालेच नाहीत तर मग काय करता येईल? घटस्फोट मिळेल का या कारणावरती? तर भारतामध्ये काय आहे की विवाह हा एक कायदेशीर आणि सामाजिक करार आहे. यामध्ये पती पत्नीमध्ये जे शारीरिक संबंध आहेत ते आवश्यक मानले जातात. लग्नानंतर बराच काळ पती पत्नीमध्ये शारीरिक जर संबंध झालेच नाहीत तर ते घटस्फोटाचे कारण असू शकते. अनेकांना हे माहीत नसतं की अशा परिस्थितीमध्ये कायदा काय म्हणतो. तर आपण आता त्याच विषयावर बोलणार आहोत की कायदा काय म्हणतो या बाबतीत. तर घटस्फोट किंवा विवाह रद्द करण्याची जी परवानगी असते ती कधी दिली जाऊ शकते? तर ती पहिलं म्हणजे विवाह रद्द करणे हे हिंदू विवाह कायदा 1955 कलम 12 आणि सब कलम 1 अ यामुळे जर लग्नानंतर कधीच शारीरिक संबंध झालेच नाहीत आणि दोन्हीही पक्षांच्या शारीरिक अक्षमता किंवा मानसिक अस्वस्थतेमुळे तसं झालं असेल तर लग्न एका वर्षाच्या आत रद्द केलं जाऊ शकतो, तो विवाह रद्द होऊ शकतो. लग्नाच्या एक वर्षाच्या आत जर घटस्फोट विवाह रद्द होतो पण त्यासाठी दोघांमध्ये शारीरिक कोणतेही संबंध झालेले नाहीत आणि ही कायमची समस्या आहे हे मात्र कोर्टाच्या समोर तुम्हाला सिद्ध करावं लागतं आणि हे सिद्ध झाल्यानंतरच दोघांचं लग्न कधीच झालेलं, दोघांच्या लग्नामध्ये संबंध कधीच झाले नाहीत असं गृहीत धरून हे रद्द घोषित केलं जाऊ, म्हणजे ह्या लग्नाला हे लग्न झालंच नाही असं गृहीत धरलं जाऊ शकतं. पुढचा मुद्दा असा आहे की मानसिक क्रूरतेच्या आधारावरती सुद्धा घटस्फोट घेता येतो. हिंदू विवाह कायदा 1955चा जो कलम आहे 13(1) IA नुसार लग्नानंतर जोडीदाराने दीर्घकाळ शारीरिक संबंध ठेवण्यास जर नकार दिला कोणत्याही वैध किंवा वैद्यकीय मानसिक कारणाशिवाय, म्हणजे समजा तो वैद्यकीयदृष्ट्या हे सक्षम नसेल म्हणून तो संबंध ठेवत नसेल किंवा त्याची मानसिकता चांगली नसेल तर म्हणून तो संबंध ठेवत नसेल, अशी काही कारणं असू शकतात, तर ती मानसिक क्रूरता मानला जाऊ शकतो. तर घटस्फोटासाठी याचिका दाखल केली जाऊ शकते आणि वेळेची मर्यादा याच्यामध्ये साधारणपणे 12 ते 24 महिने, म्हणजे 1 वर्ष ते 2 वर्ष एवढ्या ह्याच्यात तुमचे संबंध न ठेवणे ही मानसिक क्रूरता मानली जाऊ शकते. घटस्फोटाचा कालावधी 6 महिने ते 2 वर्ष अवलंबून असते. ते न्यायालयीन प्रक्रियेवर अवलंबून असते की कोर्टामध्ये तुम्हाला लगेच तारखा मिळतात का किंवा लगेच काय, म्हणजे जी प्रक्रिया कोर्टामध्ये असते त्याच्यावरती अवलंबून असते. आता जी पीडित व्यक्ती असते, म्हणजे जिला त्रास असतो किंवा जिला शारीरिक संबंध ठेवले जात नाहीत आणि जिला त्यापासून त्रास होत असतो, ती जी व्यक्ती असते तिला त्या व्यक्तीला हे सिद्ध करावं लागतं की लग्नानंतर कधीच शारीरिक संबंध झालेले नाहीत आणि दुसरा पक्ष हे जाणून बुजून नाकारतो आहे, हे तिला कोर्टाच्या समोर त्या व्यक्तीला सिद्ध करावं लागतं. आता तिसरा मुद्दा हा आहे की घटस्फोट किती काळासाठी दिला जाऊ शकतो. तर पहिली गोष्ट म्हणजे विवाह रद्द झाल्यानंतर निकाल 6 महिने ते 1 वर्षाच्या आत लागू शकतो. जर एखाद्या व्यक्तीला शारीरिकदृष्ट्या नपुसक असल्याचा वैद्यकीय पुरावा असेल, जसं डॉक्टरांचं सर्टिफिकेट असेल, तर न्यायालय काय करतं, त्वरित निर्णय देऊ शकतं की ठीक आहे, हे आम्ही लगेच घटस्फोट देतो आहे. पण जर एखाद्या पक्षाने निर्णयाला आव्हान दिले तर खटला बराच काळ चालू शकतो. दुसरं म्हणजे मानसिक क्रूरतेच्या आधारावर जर घटस्फोट झाला असेल आणि जर प्रकरण परस्पर संमतीने असेल तर 6 महिने ते 1 वर्षाच्या आत घटस्फोट दिला जाऊ शकतो. जर केस विरोधी घटस्फोट असेल तर त्याला 1 ते 3 वर्षसुद्धा लागू शकतात. आता चौथं म्हणजे कायदेशीर कलम आणि त्यांचं काय महत्त्व आहे यामध्ये. तर हिंदू विवाह कायदा हा 1955च्या कलम 12(1) अ नुसार जर एखादी व्यक्ती लग्नाच्या वेळी शारीरिकदृष्ट्या नपुसक असेल तर विवाह रद्दबादल घोषित केला जातो, म्हणजे तो विवाह मानलाच जात नाही. आणि ही गोष्ट जर लपवून ठेवलेली असेल आणि नंतर ती जर समोर आली तर कोर्ट अगदी लगेचच निर्णय देऊ शकतं. 1 वर्षाच्या आत अर्ज दाखल करायला लागतो. हिंदू विवाह कायदा 55 1955 कलम 13(1) आयेनुसार जोडीदाराने कोणत्याही वैध कारणाशिवाय, म्हणजे जे कारण योग्य असेल त्या कारणाशिवाय जर शरीर संबंध ठेवण्यास नकार दिला असेल तर ती मानसिक क्रूरता किंवा विकृती मानली जाते आणि घटस्फोटासाठी एक आधार असेल. यासाठी 1 ते 2 वर्ष लागू शकतात. विशेष विवाह कायदा 1954च्या कलम 27(1) ड नुसार जर एखाद्या व्यक्तीने लग्नानंतरही शारीरिक संबंध प्रस्थापित जर केले नसतील तर ते घटस्फोटाचे कारण असू शकते. कमीत कमी 1 वर्षापासून नातेसंबंधात नसल्याचा पुरावा आवश्यक मात्र आहे. म्हणजे तुमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं शारीरिक संबंध आले नाहीत हा पुरावा मात्र तुम्हाला द्यावा लागतो. मग आता घटस्फोटासाठी नेमकं काय करावं लागेल, तर कायदेशीर सल्ला तर घ्यावाच लागतो. चांगल्या कुटुंब वकिलाचा सल्ला घ्या, न्यायालयात अर्ज करा. जर नपुसकता असेल तर कलम 12(1) अ च्या अंतर्गत विवाह रद्दबातल आपोआपच घोषित केला जाईल, अर्ज दाखल करावा लागतो. जर मानसिक क्रूरता असेल, म्हणजे सगळं काही चांगलं आहे पण तरीसुद्धा एक सूड घ्यायचा किंवा सूड घ्यायच्या बुद्धीने किंवा प्रेम दुसऱ्या व्यक्तीवर आहे म्हणून लग्न झालेल्या जोडीदाराला शारीरिक सुखच द्यायचं नाही, ह्याला म्हणतात मानसिक क्रूरता. तर अशी जर मानसिक क्रूरता असेल तर कलम 13(1) IA प्रमाणे अंतर्गत घटस्फोटाचा अर्ज दाखल करा. वैद्यकीय पुरावे सादर करा. जर एखादी व्यक्ती शारीरिकदृष्ट्या नपुसक असेल तर तसा डॉक्टरांचा अहवाल लागेल आणि इतर पुरावे न्यायालयात सादर करावे लागतील. तडजोड करण्याचा प्रयत्न करा. प्रकरण खूप काळ रेंगाळले तर परस्पर संमतीने घटस्फोट घेणं खूप सोपं असतं. त्याच्यामुळे जर ते करता आलं तर ते करा. नक्कीच परस्पर संमतीने घटस्फोट घेणं हे खूप सोपी गोष्ट होऊन जाते. निष्कर्ष काय आहे तर लग्नाच्या 1 वर्षाच्या आत शारीरिक संबंध जर झाले नाहीत, पती पत्नी शारीरिकदृष्ट्या जर अक्षम असतील तर विवाह रद्दबादल घोषित केला जाऊ शकतो. जर एखाद्या व्यक्तीने जाणून बुजून दीर्घकाळ शारीरिक संबंध ठेवण्यास नकार दिला तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मानसिक क्रूरता, मानसिक विकृती मानली जाते ती, आणि घटस्फोट घेण्यासाठी त्याचा एक खूप उत्तम आधार होऊ शकतो. घटस्फोटाचा जो कालावधी आहे तो 6 महिने ते 3 वर्षापर्यंतही असू शकतो. परंतु जर प्रकरणात वैद्यकीय पुरावे असतील तर निर्णय लवकर दिला जाऊ शकतो. सर्व प्रतिमा ह्या प्रतिकात्मक असल्या पाहिजेत. जर तुमच्याकडे विशिष्ट केस असेल आणि कायदेशीर तज्ज्ञाचा सल्ला घेणं उचित होणार असेल तर तो घेतला पाहिजे. त्यामुळे घटस्फोट हा कुठल्या गोष्टीवरती दिला जातो, कसा दिला जातो, तुम्ही काय पुरावे सादर करता यावरती पूर्ण अवलंबून असतात. म्हणून कोणत्याही केससाठी जर काही जाणून घ्यायचे असेल तर तुम्ही वकिलाचा सल्ला जरूर घ्या. कोणताही वकील तुम्हाला चांगला सल्ला देईल, चांगले जे काही तुम्हाला पुरावे सादर करायचे आहेत ते तुम्हाला सांगेल. म्हणून कधीही प्रत्येक गोष्टीमध्ये वकिलाचा सल्ला घेऊनच काम करा, तसेच योग्य असलेले पुरावे सादर करा आणि घटस्फोटासाठी शारीरिक संबंध असणं किंवा नसणं, ते का नाहीत हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे जर शारीरिक संबंध तुमचे ठेवले गेले नसतील तर त्याबद्दलचे पुरावे तुम्हाला कोर्टात सादर करावे लागतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. त्याचप्रमाणे हा विषय सगळ्यांपर्यंत पोचवा, सगळ्यांना शेअर करा. तसंच तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलवरती सबस्क्राईब करा आणि शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळत जातील. धन्यवाद.